नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यात असलेल्या मातुलठाणा येथे कृष्णा डोंगरे या युवकाने शर्ट बनियान गृहमंत्र्याला देऊन अर्धनग्न अवस्थेत आंदोलन पुकारण्याचा इशारा दिला आहे आंदोलन पुकारण्याच्या अगोदर त्यांनी काही गोष्टी स्पष्ट केल्या आहेत अर्धनग्न आंदोलन हे सरकारच्या विरोधात नसून विरोधी बाकावर बसणाऱ्या राजकीय नेत्याच्या विरोधात पण नाही हे आंदोलन ज्या लोकांनी संविधानाला छेद दिला संविधानिक पदावर बसून पदाचा गैरवापर करणाऱ्या लोकांविरोधात आहे तसेच शिक्षण संस्था चालका सकट या प्रकरणात संघटित गुन्हेगारी करणाऱ्या लोकांविरोधात आहे वादळ न्यूज चॅनलसाठी मुक्ताराम बागुल नांदगाव पोलीस महासंचालकांना सुद्धा रक्तनी पत्र टाकून बघितलं तर त्या आधी लेखी तक्रारी अर्ज दिलेला होता कोणत्याही प्रकारची हालचाल झाली नाही त्यामुळं मी पत्र टाकून बघितलं पोलीस यांना आणि मी सांगितल्याप्रमाणे खरं तर मला माझी बोटं तोडून द्यायची कारण आज सर्वसामान्य माणसाचा आवाज सरकारपर्यंत पोहोचत नाही आणि संविधानिक पदावर बसलेले लोक आज दहशतवाद्यासारखी जनतेची पिळवणूक करीते मी आज माझे कपडे काढून गृहमंत्री यांना देतोय देवेंद्र फडणवीस साहेबाला माझी मायबाप सरकारला एवढंच हात जोडून विनंती आता सत्ता संघर्ष बाद झाला तुमचा देशात का चाल काय चाललं राज्यात काय चाललंय मी एका शाळेची पोल खोल केली म्हणून माझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला माझं दैव बलवतो आमच्यातला एकदा सी सी टी व्ही फुटेजमध्ये वनीचा असतो घडावून घला त्या प्रकारची पूर्ण माहिती पोलीस महासंचालक दिल्यानंतर गुन्ह्यामध्ये बी सुद्धा दाखल झाली पण आजही गुन्हेगाराला पाठीशी घातले जाते याचं कारण म्हणजे संस्थाचालकाची नातेवाईक एक ॲडिशनल एस पी जितक्या मोठ्या बसलेला उसलेलं असल्यान तिच्या पदाचा वापर फक्त आपल्या नातेवाईकाचं पाप दाबण्याकरता केलं हो स्वतःच्या नातेवाईकाचं पाप दाबण्याकरता माझ्या खोटा बलात्काराचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि माझ्याकडे सगळे पुरावे असल्यामुळे त्यांची सगळी पायाखालची वाळू सरकलेली त्यांना माहिती आज आपली परिस्थिती ही सचिन वाजेसारखीच होणार आहे प्रदीप शर्मा असल पुण्यातलं हिट अँड रन प्रकरण असेल हे जितके प्रकरण महाराष्ट्र झाले याच्यापेक्षा सगळ्यात मोठं कांड हे माझ्याबरोबर करण्यात आलं होतं पण माझं दैव बल होतं म्हणून याच्यामध्ये मी कुठंतरी वाचलो म्हणजे अक्षरशः सी सी टी फुटेज मला पोलीस महासंचालकपर्यंत घेऊन जावं लागले तेव्हा या गुन्ह्यात बी समोर दाख दाखल होण्यात आली पण अजो काही कोणत्या प्रकारचा गुन्हा किंवा कोणत्या प्रकारची चौकशी लोकांची लोकांची मी माझ्या ताकदीवर यांची पोलीस महा प्राधिकरण राज्य प्राधिकरणाकडे यांची चौकशी बसवलेली आहे पण मित्र ती वेळ आलेली की, चाँग की, चाँग की, चाँग की करन, आज मला माझे शर्ट आणि बनॅन काढून की गृहमंत्र्याला देऊन देवेंद्र फडणवीस साहेबाला मला माहिती आहे का ती नक्की न्याय देतील मला मला त्यांना माझी शर्ट बन्यान देऊन ह्या प्रकरणीची संपूर्ण सीबीआय चौकशी होईपर्यंत मी माझं जीवन असंच अर्ध नग्न अवस्थेत जगणार आहे त्यासाठी मी आजच माझे शर्ट आणि बन्यान पोस्टाद्वारे गृहमंत्री साहेबांना हे पोस्टाद्वारे देतो आहे तरी गृहमंत्री यांनी लवकरात लवकर ह्या प्रकरणाकडे लक्ष देऊन या प्रकरणाची सीबीआय चौकशी करणं खूप गरजेचं आहे कारण सचिन वाजेसारख्या प्रकरणात एन आय चौकशी लागल्या गेली मित्रांनो कारण संविधानिक पदावर बसून जनतेची जर अशा प्रकारे जर विटंबना केली जात असेल जनतेला आपल्या नातेवाईकासाठी जर आपल्या पदाचा चुकीच्या पद्धतीने वापर केला गेलेला असेल स्वतः ॲडिशनल एसपी चुकीचा वापर केला पण खालचे जेवढे सात अधिकारी यांनासुद्धा ज्या वेळेस म्हणजे इंग्रज ज्यावेळेस होते ज्यावेळेस पोलीस यंत्रणा जशी काम करायची तशीच पोलीस यंत्रणा आजही तसंच काम त्या मॅडमनी ह्या अधिकाऱ्याकडून करून घेतलेलं आहे तर त्यासाठी मी आज माझे शर्टन बनॅन काढून गृहमंत्र्यांना देतोय आणि गृहमंत्र्यांनी लवकर लवकर ह्या प्रकरणाकडे लक्ष देऊन या प्रकरणाची सीबीआय चौकशी करणं खूप गरजे आहे कारण इतकं मोठं कांड ह्या देशात होत असताना राज्य सरकारवर किंवा केंद्र सरकारवर या प्रकारामुळे शितुड्या उरल्या उडल्या जातील त्यामुळे राज्य सरकार केंद्र सरकारने या प्रकरणाकडे लक्ष द्यायचं आहे आणि माझी हातोड विनंती राज्य सरकारला की माझं हे आंदोलन सरकारच्या विरोधात नाही आहे माझं हे आंदोलन केंद्र सरकारच्या विरोधात नाही माझं हे आंदोलन ज्या लोकांच्या विरुद्ध जे ज्या लोकांनी संविधानिक पदावरपासून संविधानिक पदाचा गैरवापर केला आणि संविधानाला छेद देण्याचा प्र आ, प्रकार केला आहे त्यामुळे ह्या लोकांच्या विरोधात आज माझं हे आंदोलन आहे जय जवान जय किसान